मध्ये जाऊया, gopichand padalkar बोलतायत.
काल मी माझी भूमिका व्यक्त केलेली आहे. काल माननीय अध्यक्ष महोदयांच्याकडे जाऊन मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती आणि माननीय अध्यक्ष साहेबांना मी विनंती केली होती, या आमच्या सहकाऱ्यांच्याकडून चूक झालेली आहे, त्यांना सक्त ताकीद देऊन आम्हाला जी काही तुमची काही कारवाई असेल ती करा. आणि त्यामुळं त्यांच्या अधिकारातला हा विषय आहे. रात्री उशिरा त्यांच्यावरती एफ आय आर दाखल झालेला आहे. शेवटी कायदा सर्वश्रेष्ठ आहे. विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती हे सर्वोच्च आहेत. त्यामुळं त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यावरती आमचं कुठलंच मत नाही. आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळं आम्ही जी कारवाई झालेली आहे त्याला आम्ही कोर्टामध्ये आम्ही सामोरं जाऊ.
आव्हाडांनी एक
अरे तुम्ही बघा ना, तो का, का तो nitin deshmukh माझ्या ओळखीचा कार्यकर्ता नाही आणि तो कशा पद्धतीनं खालनं एवढी सगळी गर्दी आहे, आम्ही तिकडे कोपऱ्यात सगळे video काढा ना, जवळपास दहा पंधरा मिनिटं मी तिथं होतो आणि आमचे काही कार्यकर्ते ते फोटो काढत त्यांच्याबरोबर उभा होतो. परत आम्ही बोलून, कारण काल माझी lakshavedhi होती, काल अर्ध्या तासाची चर्चा होती, अख्खा दिवस मी सभागृहात होतो, परंतु कामकाजामध्ये नऊ lakshavedhi झाल्या, दहावी lakshavedhi माझी होती, म्हणजे उद्या अर्धा तासाची चर्चा, सकाळी मी नऊला सभागृहामध्ये आलोय, तुम्ही सगळे फुटेज काढून बघा, आणि अर्ध्या तासाची चर्चा झाली नाही कारण आमचे मंत्री महोदय तिथं उपस्थित नव्हते, त्यामुळे मी अर्ध्या तासाची चर्चा आणि lakshavedhi होणार नाही म्हटल्यावर मी निघालो होतो. तो प्रसंग इथं घडला, तुम्ही बघितलं ती सगळी परिस्थिती, त्याच्यावरती मला अजिबात काही बोलायचं नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, आम्ही त्याचा आदर करतो आणि न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू मांडू.
पडळकर साहेब, पडळकर साहेब, आव्हाड आव्हाड यांनी काल एका पत्रकाराला
अडवू शकला असता, पण तुम्ही तिथे का गेला नाही कार्यकर्त्याला अडवायला?
ठीक आहे, नंतर या सगळ्या विषयावर बोलू.
आप हिंदी में बताइए, आव्हाड आंदोलन किया है, आपके आपकी क्या कहना है इस पूरे मामले पर, आपका क्या कहना है? कार्यकर्ताओं पर मामला भी दर्ज हुआ है.
हमारे कार्यकर्ता के ऊपर जो एफ I R रात देर दर्ज हुई है, तो ये जो विधानसभा क्षेत्र है वो विधानसभा के अध्यक्ष सम्माननीय और विधान परिषद के सभापति साहब इनके अंतर्गत आता है, तो वो जो डिसीजन लेंगे उसके ऊपर तो हम कोई बात नहीं कर सकते. वो आदरणीय कुर्सी पे बैठे हुए हैं जी, उन्होंने जो डिसीजन लिया है उसका हम सम्मान करते हैं और जो हमारे कार्यकर्ताओं के ऊपर जो एफ I R दर्ज हुई है तो हम court में जाएंगे. आज court में आ, हमारे वकील आ, हमारी बाजू उधर पेश करेंगे.
Sir, jiten rawhad Shahu Phule Ambedkar maharashtra म्हणतात, त्याच आव्हाडांकडून काल एका पत्रकाराला शूटिंग करताना त्याच्या हातावर मारण्यात
अरे तुम्ही आता त्यावर बोला ना, तुम्ही आता पोलिसांची गाडीची मोडतोड करता, मग हे कुठला प्रकार आहे?
maharashtra की बदनामी हुई है उसके बारे में
आव्हाड.
तुम्हाला
आम्ही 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 लोक आम्ही लोकशाही मानणारे आहोत, मारपीट करणारे नाही.
तर आमदार gopichand padalkar यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की या संदर्भामध्ये कारवाईचा निर्णय माननीय अध्यक्षांकडे सोपवण्यात आलेला आहे आणि अध्यक्षांकडे, विधानसभा अध्यक्षांकडे आपण दिलगिरी व्यक्त केली. मात्र पोलिसांच्या गाडीची मोडतोड जी झाली हा कुठला प्रकार आहे अशा पद्धतीचा प्रश्न सुद्धा त्यांनी काल jiten rawhad यांनी केलेल्या आंदोलनाच्या अनुषंगाने उपस्थित केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्यांना अटक केल्यानंतर आपण कोर्टात जाणार आहोत आणि त्यांची बाजू मांडणार आहोत असंही त्यांनी म्हटलंय. ब्रेकफास्ट न्यूजमध्ये आता इथेच थांबूयात. पुढचे अपडेट्स घेऊन येते दहा वाजता. पाहत रहा ABP Majha.